या या मोहनराव बसा.
हे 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 आहेत कोण सर?
हे आमचे चालता बोलता पिये. येऊ द्या त्यांना, येऊ द्या.
मी माणूस आहे सर. सर बसा सर, प्लीज प्लीज सर. सर हे असं का करताय?
या मोहनराव बसा. आताच एका कार्यक्रमावरून आलो ना.
अच्छा, कुस्तीचा
कुस्तीच्या कार्यक्रमावरून आलेला आहे.
सर हा कुस्तीचा आखाडा नाही आहे सर, आमचं महाविद्यालय आहे. तेव्हा कृपा करून.
कुस्तीचा कार्यक्रम नाही का?
नाही नाही सर, सर माफ करा, पाहुणे आहेत छान. अब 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 तर मी पहिल्यांदा सर त्यांना सांगा हे असं असं नको सर, हे महाविद्यालय आहे. विनाकारण आमच्या महाविद्यालयाच्या मुली पाहतील, विनाकारण गैरसमज होईल सर त्यांचा. समजून सांगा सर.
इथे इथे कुस्त्या नाही होत का?
ते तिथे होता, तिथे नाही.
सर अच्छा, हा यांनी कुस्ती जिंकली का
नाही नाही ज्या नाही ना नाही ज्या बाजूने हे उभे होते ना तो कुस्तीवाला जिंकला ना, म्हणून खूप आनंद झाला यांना.
हारली? हां अच्छा अच्छा, मग यांच्या गळ्यात हार कसा?
त्यामुळेच
अच्छा अच्छा, त्याने त्याने स्वतः बघितलं. अरे वा, बरं
पडला पडला होता एक अन्न उचलून.
बरं बरं ठीक आहे. हो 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 सर. सर मी पहिल्यांदा आपलं स्वागत करतो सर. या ठिकाणी आपण आलात, मी शब्द सुमनाने आपलं स्वागत करतो. त्याचबरोबर पुष्पगुच्छाने सुद्धा आम्ही आपलं स्वागत करतो आहोत. तो आमच्या कॉलेजची विद्यार्थी कुमारी रत्ना या ठिकाणी येईल आणि पाहुण्यांचं स्वागत करेल. कुमारी रत्ना ये स्टाईल आहे सर तिची.
साहेब, माझी पोरगी होय. तुझे मायने आले का? हो, तुझे मायने आले का? आपण जेवण करून जाऊन तिकडे माझ्या गाव आपल्या मायने थांबवतो थोडा वेळ.
सर सर
डिस्टर्ब नाही. सुरू
सर सर कोंबडा आहे जेवणात, काही प्रॉब्लेम नाही आहे. खूप कोंबडी कोंबडा आहे, कोंबडी आहे, दोन्ही आहे. या ठिकाणी नंतर आपण पुन्हा मी स्वागत करतो. आमच्या महाविद्यालयाचे विद्यार्थी माझा मित्र अमित सावंत यांनी यावं. आणि सर आपलं नाव काय?
हा,
नाव नाव
मोहनराव.
नाही नाही, तुमचं नाव काय म्हणतो?
हो, माझंच नाव मोहनराव आहे.
मग मोहनराव कोणाचं नाव आहे?
कोणाचं आहे नाव?
अच्छा अच्छा अच्छा, हो का?
माझंच तर नाव आहे मोहनराव.
या. आणि मोहनराव यांचं स्वागत करा, स्वागत करतील साहेबांचे पी ए. काय म्हणाले?
मोहनराव.
यांचं स्वागत करा. या सर, बस.
आता उभे व्हा सर. Okay sir. Sir यानंतर अब अब सर मी मुख्य कार्यक्रम हे काय आहे त्यांचं पण काय कागद काय काढलं त्यांनी? कविता वाचतायत का काय?
भाषण भाषण.
अहो, पण त्यांचं भाषण कोण ठेवलं होतं इथं विनाकारण? ब- ब- मी मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करून टाकतो.
नाही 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 साहेब, भाषण झाल्याशिवाय कार्यक्रम नाही.
ठीक आहे, माझं म्हणणं काय आहे, तसंही मी बोलणार नाही आहे कारण मला लगेच निघायचं आहे, तर यांचं दोन मिनिटात उरकून घ्या.
अहो, पण तिथे जाऊन ते कुस्ती खेळतील भाषणात फालतू विनाकारण.
हे बघा, तिथे कुस्ती खेळायची नाही, भाषण द्यायचं. ठीक आहे, घेऊन घ्या.
ठीक आहे. तर मित्रांनो, माफ करा, आपल्या समोर आता अ, साहेबांचे पी ए मोहनराव आपल्यासमोर आपणाला मार्गदर्शन करणार आहेत. तेव्हा मी त्यांना असं विनंती करतो की त्यांनी इ- इथं यावं आणि आपलं सर या इथं यावं आणि सर इथं यावं आणि आपलं भाषण, आपलं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करावं. सर प्लीज प्लीज या सर.
तर माझ्या बंधूंनो, अबे भगिनींनो,
अबे अबे भगिनींनो नाही, आणि भगिनींनो.
अबे बंधूंनो,
सर मार खाऊन
आता कोणाला म्हणू मी?
अबे अबे नका बोलू सर, प्लीज प्लीज सर.
अबे अबे नाही म्हणायचं. तर बंधूंनो, तर भगिनींनो, एवढे बोलून मी माझे भाषण समाप्त करतो. जय हिंद, जय भारत.
असू द्या, पुढच्या कार्यक्रमाला असू द्या.
हो हो सर. तर मित्रांनो, मित्रांनो, भाषण एवढं जोरदार होतं की त्याचे साईड इफेक्ट्स पाहायला मिळत आहेत.
नाही नाही. वाचले.
तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं होतं असं ठोकू नका म्हणून, तिथपर्यंत इफेक्ट गेला साहेब. बरं झालं. तर <clears throat> एवढा मोठा मार्गदर्शन आपण ऐकलं. असे महान व्यक्ती, असे महान नेते आपल्याला जर लाभले, धन्यवाद सर, झालं सर. असे महान व्यक्ती आपल्याला लाभले तर आपल्या देशात अकल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आपण असे सर नेहमी येत राहा आणि आमची अशी तशी करत राहा, आपलं आमच्याला मार्गदर्शन करत राहा. तर मी आता या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम डायरेक्ट घेतोय आणि या ठिकाणी पहिलं बक्षीस गीत स्पर्धा, गीत स्पर्धेचं पहिलं बक्षीस येण्यासाठी येत आहेत ज्यांचा पहिला क्रमांक गायन स्पर्धेमध्ये आला ते आमच्या महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि माझा मित्र अमित सावंत. तो अमित तिथे ये आणि सरांतर्फे आपलं बक्षीस घेऊन जा प्लीज. अरे टाळ्या यार, टाळ्या प्लीज. वा, thank you thank you. आणि दुसरं बक्षीस नृत्य स्पर्धा. या नृत्य स्पर्धेमध्ये आमच्या महाविद्यालयाचे विद्यार्थी तिचा हात नृत्यात कोणी पकडू शकत नाही आणि अर्थातच म्हणूनच तिचा पहिला क्रमांक आलेला आहे. तेव्हा
माझ्या पोरीला एक बक्षीस देऊन द्या.
सर सांगा ना यांना कसं होईल ते.
हे ज्या मुलांचा गायनात नंबर आला ना त्यांना बक्षीस दिलं जातं.
नाही उरलं तर एक देऊन द्या.
होते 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 तर या ठिकाणी यानंतर होते होते आपलं हा नृत्य स्पर्धा कुमारी राधा, कुमारी राधा इथे ये आणि आपलं बक्षीस सरांच्या हातून घेऊन जाऊ. तेव्हा मी विनंती करतो कुमारी राधा.
मला हे बक्षीस नकोय.
तुझ्या पहिल्या क्रमांकाला बक्षीस घेणं काय हरकत आहे? तुझ्या हक्काचं बक्षीस आहे. अरे वा,
तुझ्या मेहनतीचा बक्षीस आहे, तो घ्यायला पाहिजे तू.
मग काय?
होय, हे बक्षीस माझ्या हक्काचं आहे, पण हे बक्षीस जर मला एखाद्या गरीब व्यक्तीकडून मिळालं असतं तर मला चांगलाच आनंद मिळाला असता.
अरे पण तुला काय प्रॉब्लेम आहे? बक्षीस कुणाच्या हातून मिळतो? तुला बक्षीस मिळतंय ना, बक्षीस गाडी गाडी जाणार का? अरे सांगणार आहे
काय बोलतेस तू, तर त्याचा भान आहे तुला?
ज्या व्यक्तीच्या हात रक्ताने काळवंडलेले आहे अशा व्यक्तीकडून काय बक्षीस स्वीकारायचं?
What nonsense! काय बकबक करते हे?
सर सर प्लीज प्लीज. अगं तुझ्या हक्काचं बक्षीस बक्षीस घेणं गाडी जाणार, फालतू गोष्टी पडतात कशाला तुम्ही ना कारण.
हा माणूस नसून माणूस जातीला कलंक आहे, कलंक.
ए, shut up! काय केलं मी तुझं? हे? काय केलंय?
काय केलं? अरे तू काय करणार? तुझी हिंमत तरी आहे का माझ्या अंगाला हात लावायची?
अरे पाठीमागचे काय बोलते?
वरून सज्जनपणाचा हा म्हणतोस आणि आतमध्ये अरे हा वारे आश्रयदाता, मोठा उद्योगपती, मोठा प्रतिष्ठित. कसला हा प्रतिष्ठित व्यक्ती? कसला
त्यासाठीच तुम्ही मला इथं बोलावलं?
अगं मग तुला काय करायचं? तुला माहित नाही, फार सज्जन माणसं आहे ती.
सज्जन?
मग
अरे कसला सज्जन? गरीबाचे रक्त पिणारा हा भक्षक आहे, भक्षक.
अरे ए, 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 गप्प बस.
सज्जन कसला आहे?
तुला काय वाटतं ग? काल पायात घुंगरू बांधलास आणि एक नंबर काय पटकावलास, खूप शहाणपणा करायला लागले. हे बघ, एवढा लोकांच्या समोर तू माझा अपमान करतेस, पण या अपमानाचा बदला मी घेतल्याशिवाय सोडणार नाही.
एकदा नाही हजार दावाने तू राक्षस आहे, तू शैतान आहे.
ए! ज्या पायात तू घुंगरू बांधून हा पहिला नंबर पटकावलास ना, तेच घुंगरू आयुष्यभरासाठी तुझ्या पायात बांधू नका. लावणी फळावर नाही नाचायला लावणार ना, तर नाव सांगणार नाही विक्रांत राठोड म्हणून.
सर सर जेवण करू सर. कोंबडी आहे सर, कोंबडी सर, कोंबडी.
मला याची एवढी हिंमत झाली,
अरे थांबा तुम्ही, दिमाग खराब करू नका, सांगून देतो मी. सगळ्या तुमच्यामुळे होतंय. हे बघ, अगं तू तू
याची एवढी हिंमत मला धमकी देऊन राहिलेला आहे.
अगं पण मला सांग, तुझा नंबर आला ना, बक्षीस घालता घरी जातो. फालतू भांडण पडण्याचं काही कारण आहे का तुला?
तुला नाही माहित तू कोण आहे तो. तुम्ही दोघं ओळखत नाही त्यांना. फार फार वाईट माणूस आहे तो, खूप वाईट माणूस आहे.
अरे असेल पाहिजे, आपल्याला काय करायचंय? अरे काय करता तुम्ही इकडे? इकडे. इकडे आमची भांडण चालली मध्ये मध्ये मध्ये.
मेहनतीचा बक्षीस होता, तो बक्षीस घ्यायला पाहिजे चुपचाप तू.
पण त्या व्यक्तीच्या हातून मला बक्षीस नको येतं. राक्षस माणूस आहे, एक नंबरचा राक्षस. तुम्ही त्याला ओळखत नाही अजून.
बरं जाऊ दे, तू शांत हो, तू शांत हो. अरे काय कोंबडी आहे, मस्तपैकी जेवण करू. हा जेवण करू हा.
कोंबडी कोंबडी खायची आहे ना, तूच खाऊन घे आणि तू सुद्धा खाऊन घे.
हो हो. अरे यार
आता यांच्या काय नादात
जेवण जेवण जेवण.
तुझा
यांना पण जाऊन द्या.
तू तुझा तुझा तुझा
बसून जाऊन बसून जाऊन जेवायला, बसून जाऊन जेवायला आता
अरे तुमचे मालक गेले, काय करता तुम्ही इकडे? इकडे आमच्या भानगडीत चालले तुम्ही. नाही कोंबडीचा कोंबडीचा कोंबडीच नाही यायचा.
हो, इथं इतकं भांडण झालं, तुम्हाला जेवणाचे सुचले?
हा कार्यक्रम आहे हा. बेकार आलो मी.
बरं मी येतो, मी येतो. ती गेली ना अरे काय कोंबडी खाऊ, ती गेली ना लागत, तू कोंबडी खा.
अरे कोंबडी, अरे कोंबडी दोघं खाऊ रे. अबे अबे तर एकटाच खाऊ का बे? तुम्ही काय ज्याला बक्षीस भेटलं तर घेत नाही. जाऊ दे, नाव बदलून टाकतो, मला खाऊन जातो. बंधू अबे नाही.